31 डिसेंबरसाठी खास मेजवानी एकदम कावेरी गावरानचे टॉप कोंबडे आपल्याकडे उपलब्ध आहे अहिल्या ॲग्रो आपल्या दुकानावरती मनमाड. तर सर्वांना सरत्या वर्षाचा अखेरचा निरोप, येणाऱ्या नवीन वर्षासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy new year. नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चिकन शौकीनांपर्यंत व्हिडिओ जाऊ द्या. आपल्या चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Video continue करा. पुढे आपण मार्केट निलाव मकाची बघणार आहोत. व्हिडिओला पुढं कंटिन्यू करा.
57 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 21 75,
65,
1 रुपये,
76, 77, 21 78, 80, 21 81, 82, 21 82,
तर 1 रुपये,
84,
84, 85, 21 85, 1 2, 2185, 86, 88, 90, 92, 94, 98, 99, 2199 1 2, 2200 रुपया, 1 2 रुपये, 22 3 4 रुपये, 22 5 6 रुपये, 22 7 8 रुपये, 22 9 10, 22 11 12, 22 13
85, 87, 89, 91, 95, 99, 3, 5, 10, 9, 11, 13,
14,
14,
15, 17, 19, झाले.
16, 18, 20.
2220 रुपये,
एक मिनिट आलो.
उकर उकर बघू दाखव बोला.
21, 22, 22 23 24, 22 25 रुपये, 2225 1 2, 2226, 22 27, 28, 2229, पुढं वा, 2229, 30, 2230 1 2, 2230 रुपये केटी.
23, 25, 27, 29, बोला ना.
70 तुमचे, 71 तुमचे, 72 तुमचे, 75 तुमचे, काय कोणीच नाही हाती. 2200 2200 1 रुपये, 22 10 11, 2220 21 21, 2222 23, 22 24 25, 22 26,
10, 22, 24, 26,
दप्तर आवरलं, दप्तर आवरलं.
22 26 1 2, 22 26,
27,
27, 28, 29,
30 करा चला.
30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60 रुपये,
35, 36, या सोडून म्हटलं 42, हो हो, 44, 46, 48, 50, 52, 58, 60,
2260 रुपये ओबीटी.
2250, 55, 60 रुपये, 2265, 70, 2271, 75, 2276, 2276, 80, 2281, 85, 2280, 90, 2290 करून टाका, करू पुरे.
नाही नाही नाही, पुढे काय नाही.
2290 भाव नेऊन राहिले आपले. हा, 2290 होऊन राहिला.
चहा पाणी करून घेऊ आपण.
2290 रुपये तीन, 2200, 2200 रुपये.
10 क्विंटल
घासायला नाही लावणार.
चला 2200 रुपये, चला लवकर. 2200 रुपये आले, बोला.
10 2300.
40, 2241, 2250, 2250 आले, बोला. 2251, 2252, 2253, 2254, 2255, 2256, 57, 58, 2258 एक दो, 2258 रुपये तीन ओबीटी. 15, 20, 25, 30, 35, 31, 40, 41, 50, 51 रुपये, 55, 56, 60 रुपये, 61, 65, 70, 71, नमन भाऊचे 85, 86, नमन भाऊचे 86, 86, 86, 86, 86,
70, 80, 80. नाही हो, सांगा ना.
हो, ते वाचाना पावतो दादा.
86 झाले, 21 80, 87, 88, 89,
87,
हॅलो.
90, 91, 92, 93, 21 93 एक दो, 21 93 94, 21 95 96, 21 70 98, 21 99 2200, 2200 एक दोन, 22 3
91, 94, 95, 99, 1, 3.
4 4 4 आले.
5, 2200, 2200 5 झाले, 22 6, 22 6 7 8 रुपये, 2200 9, 2200
माझी तोंडाने 9,
10.
9 10 रुपये,
11,
आपलं 30 कर रे.
2230 एक दोन, 2230 रुपये,
नाही, थांब ना, तो लगेच तीन नको ना.
2240 एक दो, बोलत का 2240 रुपये, 2240 रुपये तीन केटी, 80 81, 2182 रुपये, 2182 एक दो, नमन भाऊ 2182, 83, 84, नमन भाऊ 85, 86, 86, 2180 एक दो, 87, 2188,
80, 83, 83, 84, 86, 88. बोला ना. हा, सोडून द्या ना.
89, ऐकून 2189 रुपये तीन केटी, 63, 64, 65, 66, 70, 70, 70, 21 70,
जाऊ दे. किती? 89.
हा, फक्त 5 मिनिट येणार करतो.
89, 2189, 90 रुपये आले,
त्याला सांगून दिलाय मी, 5-10 मिनिटात येऊन जाईल.
किती झाले आता?
2190,
हे इथं उकर रे.
2191 रुपये. बोलू कोणाला केटी? 21 साडे एक दो, 61, 70, 71, 80, 85, 86, 87, 88, 89,
70, 71, 80, 85, 86, 87, करा 88 याला. 89. झाले ना तेवढे 90 झाले ना मागचे भाव भाव. हा कर.
90, 90,
हा होते मग एवढे 91 करा मग.
91, 92.
आता 92. काही नव्हते.
काहीतरी येडे चाळे करायचे
ते ट्रॉली
92 बोल 92 आले बोलत का?
आता. खाली नाही ना, मला ना मग बोलू नाही थोडं लावून.
हो जाऊ दे थोडा वीस तो. हो
हो नमन भाऊ मागे नका.
2191 नमन भाऊ ना तुला असेल माणूस ठरलं ते जायचं नाही.
शेठ नमस्कार.
2191 आले बोलत का?
सोडले ना.
93
बोला ना. सेम साठी तुम्हाला मालूम नाही की यार काय माता करता तुम्ही.
93 आले बोला बोलत का? 95 96 97 98
98. नाही भाऊ, वेगळं आहे. 98. वेगळं आहे तर बोला ना भाऊ, 99.
99 2200 2200 2200 2200 1 2200 नाही, एक झाला एक झाला बोलत का?
19. एक रुपये.
2201 रुपये ओबीटी सरकार. 2201 2211 2211 1 2 2211 आले बरोबर का?
तरी कोण इकडं?
21 2221 22.
माझे करायचं म्हणते तुम्ही?
हा मग तुम्ही 61 झाले असं काहीतरी.
माझे 61 कर.
2261 62 70 71 72 73 74 75
70 कर. 72 कर. 74 कर. 75.
हा, पाहून द्या. किती झाले?
70 रुपये 3 पीठ 12 22 13 22 14 42 भाऊ 43 22 50 51 22 55 56 22 60 61 22 62 63 22 63 1 2 22 63 1 2 2263 रुपये 3 ओबीटी 2200 रुपये 2201 2 रुपये 22 3 4 22 5 6 22 7 8 9 10 11 2230 रुपये 22 30 1 2 2230 झाले 22 30 31 22 32 33 22 34 35 22 36 37 22 38 39 22 40 41 22 42 43 22 44 45 22 44 1 2
50, 55, 60, 65, 5 मिनिट. ती 45,
22 45 22 46 22 47 22 48 22 49 22 49 50 51 22 52 22 53 22 54 22 55 22 56 22 57 22 57 1 2 22 57 रुपये 3 केटी.
46, 51, 53, 55, 57,
चला 22 22 झाले. 2240 41 22 41 50 22 51 51 61 22 61 1 2
51, 61, 62,
62 62 66 70 22 70 1 2
70. एक मिनिट.
22 70 1 2. शेत मोबाईल ठेवा थोडं.